कार्यक्रमात मी विनायक घोडे आपलं स्वागत करतो. घेऊयात आढावा महाराष्ट्रातल्या आठवड्याभरातल्या ठळक घडामोडींचा. महिला नवउद्योजकांच्या नवोन्मेषांना सुयोग्य व्यासपीठ आणि पाठबळ देण्यासाठी SNDT महिला विद्यापीठानं इनोव्हेशन महाकुंभ 2025चं आयोजन केलं होतं. मुख्यमंत्र्यांच्या हस्ते नुकतंच याचं उद्घाटन झालं. याविषयीचा हा वृत्तांत.
स्टार्टअपच्या आजच्या काळात प्रत्येक व्यक्तीला नवउद्योजक बनण्याची संधी असल्याचं मुख्यमंत्र्यांनी इनोव्हेशन महाकुंभ 2025 या कार्यक्रमात सांगितलं. देशातले सर्वाधिक नोंदणीकृत स्टार्टअप्स महाराष्ट्रात असून यातले 45% स्टार्टअप्स महिलांच्या नेतृत्वाखाली असून ही अभिमानाची बाब असल्याचं त्यांनी नमूद केलं. महाराष्ट्र ही देशाची खरी स्टार्टअप राजधानी असल्याचं सांगत देशाच्या $5 ट्रिलियन अर्थव्यवस्था बनवण्याच्या उद्दिष्टात महाराष्ट्राचा आणि त्यातही महिला उद्योजकांचा मोठा वाटा असेल असा विश्वासही मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केला.
केंद्रीय जलशक्ती मंत्रालयानं जाहीर केलेल्या 6व्या राष्ट्रीय जल पुरस्कारांमध्ये महाराष्ट्रानं प्रथम क्रमांक पटकावला आहे. राज्यानं जलव्यवस्थापन आणि संवर्धनात योग्य दिशेनं केलेल्या कामगिरीचीच ही पावती आहे.
6व्या राष्ट्रीय जल पुरस्कारांमध्ये उत्कृष्ट राज्याचा पुरस्कार पटकावून महाराष्ट्रानं जलसंवर्धन आणि व्यवस्थापन क्षेत्रात राज्याची वाटचाल योग्य दिशेनं सुरू असल्याचं सिद्ध केलं आहे. महाराष्ट्राबरोबरच नवी मुंबई महानगरपालिका देशातली जलसंवर्धन आणि व्यवस्थापन करणारी सर्वोत्कृष्ट स्थानिक शहरी संस्था ठरली आहे. तर नाशिकमधल्या कानिफनाथ सहकारी संस्थेनं सर्वोत्कृष्ट पाणी वापर संस्था या श्रेणीत दुसरा क्रमांक मिळवला आहे. जलसमृद्ध भारताचं स्वप्न साकार करण्यासाठी महाराष्ट्र करत असलेल्या प्रयत्नांची दखल घेणारा हा पुरस्कार पुढील वाटचालीला बळ देण्यासाठी प्रेरणादायी ठरणार आहे.
राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी येत्या 2 डिसेंबर रोजी मतदान होणार असून 3 डिसेंबरला मतमोजणी होणार आहे. याविषयीची अधिक माहिती ऐकूयात राज्य निवडणूक आयुक्त दिनेश वाघमारे यांच्याकडून.
एकूणच निवडणुका अत्यंत शांततापूर्ण वातावरणामध्ये आणि नागरिकांना सुद्धा त्यांचा शांततेचा हक्क अबाधित राहावा या दृष्टीने उपाययोजना या आचारसंहितामध्ये केल्या जातात. तसेच आचारसंहितेमध्ये मद्याची आणि पैशाची जी अवैध वाहतूक होते किंवा जे अवैध वाटप होते या संदर्भात सुद्धा यामध्ये त्यावर प्रतिबंध करण्यासाठी सूचना दिलेल्या आहेत. याशिवाय निवडणुकीमध्ये कुठल्याही प्रकारचं भ्रष्ट आचरण जे आहे ते भ्रष्ट आचरणाला प्रतिबंध करण्यासाठी उपाययोजना केल्या जातात. तसंच कोणत्याही प्रकारे शासकीय यंत्रणेचा किंवा शासकीय अधिकाऱ्यांचा किंवा शासकीय संसाधनाचा गैरवापर होणार नाही या संदर्भात या आचारसंहितेमध्ये सूचना केलेल्या आहेत.
आता घेऊया धावता आढावा या आठवड्यातल्या आणखी काही महत्त्वाच्या घडामोडींचा.
गडचिरोलीमध्ये आरोग्य क्रांती घडत असून जागतिक दर्जाच्या आरोग्य सेवा गडचिरोलीमध्ये उपलब्ध होणार असल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. मुख्यमंत्र्यांच्या हस्ते जिल्ह्यातल्या अहेरी इथं महिला आणि बाल रुग्णालयाचं लोकार्पण तसंच सिरोंचा इथं अत्याधुनिक हॉस्पिटल प्रकल्पाचं भूमिपूजन झालं, त्यावेळी ते बोलत होते. नवीन फौजदारी कायद्यांच्या अंमलबजावणीचा गुन्हे सिद्धतेमध्ये चांगला उपयोग होत असून या कायद्यांच्या प्रत्येक घटकातल्या अंमलबजावणीमध्ये महाराष्ट्राला देशात सर्वात पुढे ठेवण्याचे निर्देश मुख्यमंत्र्यांनी याविषयीच्या बैठकीत दिले. राज्य कृषी विभागाच्या नवीन बोधचिन्हाचं तसंच शाश्वत शेती समृद्ध शेतकरी या नवीन घोषवाक्याचं अनावरण मुख्यमंत्र्यांच्या हस्ते झालं. यामुळे 38 वर्षांनंतर कृषी विभागाला नवं बोधचिन्ह मिळालं आहे. राज्य निवडणूक आयोगानं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी राजकीय पक्षांकडून जाहीर करण्यात येणाऱ्या प्रमुख प्रचारकांच्या संख्येची मर्यादा वाढवून 20 वरून 40 केली आहे. यासंबंधी मागणी विविध राजकीय पक्षांच्या प्रतिनिधींनी आयोगाकडे केली होती. प्रशासकीय सेवेतल्या अधिकाऱ्यांनी सर्वसामान्य माणसांसाठी काम करावं तसंच विकासाभिमुख दृष्टिकोन ठेवावा असं आवाहन उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केलं आहे. भारतीय प्रशासकीय सेवेतल्या अधिकाऱ्यांनी उपमुख्यमंत्र्यांची सदिच्छा भेट घेतली, त्यावेळी ते बोलत होते. बैलगाड्यांच्या शर्यती महाराष्ट्राच्या ग्रामीण अर्थव्यवस्थेला चालना देत असून त्यांची उलाढाल 100 कोटींपेक्षा जास्त झाली आहे, अशी माहिती उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली. ते सांगली इथं बोलत होते. या होत्या महाराष्ट्रातल्या गेल्या आठवड्याभरातल्या ठळक घडामोडी. पुन्हा भेटूया पुढच्या आठवड्यात. नमस्कार.